शेती याच्या आधी नाही केली?
शेती याच्या आधी पूर्वी प पारंपरिक पद्धतीत जे आपलं पाणी देणं वगैरे तसं होतं आणि मग ती शेती विकली गावाकडची आणि आता मी मुंबईत घेतली टिटवाळ्याला.
हां. बर बरं
टिटवाळ्याच्या जवळ एक गाव आहे म्हसकळ म्हणून, तिथे घेतलेली.
बरं.
तर तिथे मला हे ड्रीप इरिगेशनचं तुमचं बरंच बघायचो मी बऱ्याच वेळेला, वेगवेगळं वेगवेगळं.
बरोबर बरोबर
तर म्हटलं एकदा आपण त्याचा ट्रायल घ्यावी, कारण म मजुरांचा तुटवडा ही गोष्ट खरी.
बरोबर.
मग त्या दिवशी ब्रश कटरचं बघितलं, म्हटलं तेही घेऊन टाकू. म्हणून आता सगळ्या वस्तू मी फायनल केल्या घेण्याच्या आणि म्हटलं तुम्हाला एकदा भेटावं आणि हे करावं.
फायनल केल्या. तर तुम्ही कुठून आले आणि तुमचं नाव काय?
माझं नाव महेश भास्कर पैठणे. मी आलेलो आहे काळबादेवी मुंबईवरून आणि इथे माझं टिटवाळ्याच्या याच्यासाठी मला करायचं आहे.
ओके.
म्हसकळ गावामध्ये माझं शेवग्याची शेती, पपई आणि भाजीपाला असं माझं आणि गाईंचं गोशाळा आहे, त्याच्यासाठी मला हे करायचं होतं.
बरोबर. बर. मग तुम्ही आता राहायला अजून बी अ, कालबादेवीलाच आहे?
हो, राहायला काळबादेवीलाच.
पण मग व्हॅकेशनला किंवा सुट्टीच्या दिवशी अ,
हां, ते मला अंतर दीड तासाचं असतं फक्त.
ओके.
दीड तासात मी पोहोचतो, म्हणजे लोकलने दीड तासात जागेवर.
बरोबर. जागेवर जातात.
हो हो.
मग आता इथे तुम्ही किती जमीन घेतली?
तिकडे मी जमीन घेतलेली आहे एकूण साडेतीन एकर.
बर, चांगलं आहे.
साडेतीन एकर.
तर अ, तुम्ही बघितलं इथे ब्रश कटर बघितलं, ड्रीप बघितलं, काही अजून तुमच्या मनात त्याच्याबद्दल?
हो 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 हो. ब्रश कटरचं लाव लावायचं कसं काय ते एक विचारून घेत होतो.
हम्म.
ते त्यांनी थोडंफार दाखवलं, बाकी म्हणे नंतर आपण बघूया.
हम्म.
म्हटलं ठीक आहे. मग ते एक नक्की केलं. नंतर गांडूळ खताचं जे होतं आपले बेडचं आहे ते तीन घेतले आणि रेनगनचंही विचारून घेतलं.
बरोबर. ओके.
म्हटलं रेनगन पण पाहिजे. खरं माझं ठिबकपेक्षा रेनगनकडे जास्त मन होतं. मग ते म्हणे फर्टिलायझर देताना तुम्हाला ते हे अस ठिबक असलेलं.
रेनगनला स्प्रिंकलरला अडचण येते.
हां.
बरेच खतं जर पिकांवर वरतून पडले तर पिकांना नुकसान होऊ शकतं. म्हणजे ते ठरवावं लागतं की बाबा हे खत चालेल का नाही चालेल.
बरोबर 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 बरोबर.
बरोबर. तर त्या हिशोबाने
हां, त्यानुसारच मी ठरवलं ते.
तर तुम्ही आता गांडूळ खत पण तिथे बनवणार आहे.
हो हो हो.
तर गांडूळ खत बनवत असताना फक्त दोन काळजी घ्या. एक तर गरम शेण चालत नाही, म्हणजे शेण कुठल्याही हालतमध्ये दहा दिवस पंधरा दिवस जुनं पाहिजे.
हां. बर.
आणि कमी पाणी झालं तर चालतं, जास्ती पाणी झालं तर गांडूळ मरतात.
हां. बर. अच्छा अच्छा.
उलट आहे. म्हणजे आपल्याला तुम्हालाही तेच वाटलं असेल की बाबा गांडूळ म्हणजे पाणी लागेल, बरोबर.
बरोबर.
पण विषय असा आहे की गांडूळ जमिनीच्या आत जो काही श्वास घेतो किंवा जी काही क्रिया करतो तर तो जमिनीच्या आत करतो.
हां. बरोबर.
आणि तिथे जर पाणी असलं तर त्याला मुवमेंट नाही जमत, त्याला श्वास नाही घेता येत, तर तो जास्ती वेळ तिथे दीर्घकाळ नाही जगत.
हां. बर बर. हां हां.
आणि मात्र ठीक आहे, आता बेड हे तुम्ही आज पाणी मारला तर ह्या वातावरणामध्ये तर आम्ही सांगतो तीन तीन चार चार दिवसानंतर तुम्ही पाणी टाकलं तरी चालेल.
हां.
बर.
कारण जरी बेड वरतून आपल्याला अचानक कोरडा दिसला तरी खालपर्यंत तो कोरडा नसतो, कुठेतरी ओलावा असतो, कुठेतरी पाणी असतं.
हं. हो हो. बरोबर बरोबर.
तर पाण्याचं प्रमाण फक्त नीट ठेवा, जास्ती झालं तर गडबड.
बर, thank you. चालेल ना.
अजून काही?
बस, ते दोनच महत्त्वाचं.
आणि मग आता तुम्ही आले, आता बऱ्याच लोकांना हे असतं की आपण व्हिडिओ बघतो, आता तुम्ही आले इथपर्यंत ठीक आहे, पण लोक बाकीचे कॉल करतात आम्हाला आणि त्यांना आम्ही सांगतो की ठीक आहे, तुम्हाला एखादी वस्तू घ्यायची आहे तर तुम्ही बँकेत वगैरे पेमेंट टाका.
हां हां. बरोबर
तर तुम्ही इथे आले, तुम्ही बघितलं, तर त्याचा तुमचा अनुभव कसा आहे की जे व्हिडिओ ते तेच इथे बघायला भेटलं का काही वेगळं?
बरोबर. हो. नाही, तिथे जे व्हिडिओत बघितलं तेच इथे आहे.
म्हणजे बरेच लोक तर म्हणजे शेतकरी लोक कमेंट सुद्धा करतात की जेव्हा आम्ही एखाद्या शेतकऱ्याची अशा प्रकारे मुलाखत घेत असतो तर त्यांना शंका येत असते की खरोखर शेतकरी आहे का आम्हीच कोणीतरी <laughs> आणलंय बाबा.
हां हां हां. नाही, खरं आहे ते, असं होऊ शकतं.
तर म्हणजे शेतकऱ्यांचा मुलाखत घेण्यामागचा एक महत्त्वाचा उद्देश सुद्धा हा आहे की एक ट्रस्ट लोकांना तयार व्हावा, कारण फसवेगिरीला लोक फसतात कुठंतरी आणि मग ते प्रत्येकाला त्याच कसोटीवर चेक करतात.
हां हां. अगदी खरं आहे. त्याचसाठी म्हटलं मी प्रत्यक्ष जाऊन बघेन आणि मग मी हे करेन, म्हणून मी आलेलो आहे खास.
बरोबर, चांगलं आहे. आणि रेनगन तिथे तुम्ही कोणती मोटर आहे तुमच्याकडे मग?
माझ्याकडे आत्ता पहि पूर्वी पाच एच पीची होती, ती मी काढून आता तीन एच पीची आणि अडीचचीच पाईपलाईन सगळी करायची ठरवलं, कारण ती पाच एच पीची मोटार एक चोरीला गेली माझी, सबमर्सिबल होती आतली, तरी ती गेली.
बरं, ओके, हां हां. मग तो सर्व काढून नेला?
हां हां हां. तिथे कुणी नव्हतं मधल्या कालखंडामध्ये, सात आठ महिने लेबर नव्हते आणि तिथे जाणं येणंही मना होतं, त्यामुळे त्याचं ते हे झालं.
बरोबर बरोबर. मग आता बोरिंगमधलीच मोटर टाकार परत
तर हां, परत ते विहीर आहे माझी.
विहीरची, तर मग
हां, वि विहिरीच्या आता आतली जलपरी, जलपरी टाकायची, जलपरी तीन पाईपलाईन करायचं असं डोक्यात आहे.
पाण्यातली जरपरी टाकाल तीन एच पीची आणि अडीच इंचीची पाईपलाईन कराल. आणि कुठले पिकं लावणार तिथे साधारण?
म्हणून म्हटलं तुमची भेट त्याच्याचसाठी होती. तुमची भेट घेण्याचा उद्देश हाच होता की पाईपलाईन मी दोनची करू की अडीचची करू, हा एक विषय होता. आणि मोटार कशी घ्यायची आणि त्याच्यानुसार ठिबक आणि रेनगन कसं चालेल.
नाही, आता कसं असतं माहिती आहे का, समजा तुम्ही तीन इंची पाईपलाईन घेतली किंवा अडीच इंची पाईपलाईन घेतली आणि तुमच्या मोटरचं पाणी कमी आहे, बरोबर, तर मग काय होतं की पुढे प्रेशर नाही भेटत तुम्हाला.
हां, बरोबर. हां
तर मोटर सिलेक्शन तुम्ही कुठल्याही चांगल्या ब्रँडच्या दुकानात जेव्हा जाल तेव्हा फक्त जाताना तुम्ही मापं तुमचे परफेक्ट घेऊन जा.
हां. हो.
तुम्ही मापं चुकवले तर तो तिथे त्याचं सिलेक्शन चुकवेल.
अच्छा.
भराई त्या दुकानदारांशिवाय तुमचा विश्वास बसत नसेल तर त्यांना सांगा की कंपनीच्या इंजिनियरशी माझं बोलणं करून द्या.
हां. बर
कारण कंपनीच्या इंजिनियरला तुम्ही जेव्हा सांगाल की बाबा माझी विहीर एवढी खोल आहे, म्हणजे टोटल खोल एक माप आलं जी काही खोदलेली असेल तुम्ही, दुसरं माप की तिची पाण्याची पातळी आता तुम्हाला माहीत असेल की इतकी मेंटेन राहते, ठीक आहे, म्हणजे हिवाळ्यात ती वरतून पंचवीस फूट असेल तर उन्हाळ्यात ती पन्नास फूट जात असेल, पण याच्या उपर काही होत नसेल, बरोबर?
बर. हां हां. बरोबर बरोबर बरोबर. हां. हो. हां. नाही, नक्कीच नाही.
हां, तर हे दोघी तिघी मापं घेतले.
बरोबर.
मग त्याच्यानंतर पुढे की किती एकर तुम्हाला भिजवायचं आहे,
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर तिथे कशा प्रकारचे साधनं तुम्ही वापरणार आहे.
हां.
म्हणजे तिथे जर तुम्ही रेनगन वापरणार आहे तर त्यांना आवर्जून सांगा की बाबा मी तिथे हाय प्रेशर स्प्रिंकलर इरिगेशन लावणार आहे.
हां. हां.
म्हणजे काय होईल की आता या सर्व गोष्टींचा अभ्यास करून तो तुम्हाला मोटर सिलेक्ट करून देईल.
बर. बर.
कारण मोटर असं नसतं की एकच मोटर एकाच विहिरीत चालेल.
हां. हां.
तुम्ही जेव्हा आता ते लोक सिलेक्ट करतील ना, तर ते त्यांचं ब्राउचर उघडतील आणि ते असे कॉलम असतात तिथे, म्हणजे तीन एच पीची मोटर, पाच एच पीची मोटर, आणि त्याच्यासमोर कॉलम असतात की बाबा तीस फुटाच्या हेडला ही मोटर किती पाणी देईल, पन्नास फुटाच्या हेडला किती पाणी देईल.
हं. बर. बरोबर.
तर शक्यतो ते सहा कॉलम असतात.
बरं.
चांगला सिलेक्शन करणारा काय करतो, तिकडचे दोन कॉलम सोडतो, इकडचे दोन कॉलम सोडतो आणि मधल्या दोन कॉलमला तुमची फुल गरज लक्षात घेऊन मॅच करवायचा प्रयत्न करतो.
बर. बर.
जर तुम्ही मापं नीट दिले तर काही अडचण नाही.
हां.
आता जो तुमचा प्रश्न होता की पाईपलाईन दोन इंची करू का अडीच इंची, तर हे परत तिथेच की बाबा तुमच्याकडे पाणी कसं आहे, जर पाणी चांगलं असेल, जर तुम्ही भविष्यात काही तिथे एरिया वाढवणार असाल तर मग अडीच इंची पाईपलाईन चांगली राहील.
बर. हां. हं. हां.
पण समजा एखादा शेतकरी की ज्याच्याकडे पाणीच नाही आहे आणि त्याने जर अडीच इंची पाईपलाईन केली
हां. हां.
तर गडबड काय होते की तेवढं पाणी मागून येत नाही आणि प्रेशर तेवढं क्रिएट होत नाही.
बरोबर. बरोबर.
तर हे असा एक सुवर्ण मध्य काहीतरी साधावा लागतो.
चालेल. तर परत तिथे वाढण्याची शक्यता नाहीच आहे. नाहीच, बरोबर.
नाही पण मग कसं आहे माहिती आहे का, ठीक आहे नाहीच आहे, पण उद्या असं एखादं क्रॉप तुम्ही लावलं की ज्याला पाण्याची गरज आहे,
हां.
म्हणजे आमचे आता इंजिनियर पण ड्रॉइंग करून देतील ना, तर ह्या सर्व गोष्टींचं ते तुम्हाला विचारतील की बाबा आम्ही असं नाही की बाबा आजच आपण समजा आज तुम्ही सीताफळ लावलं, सीताफळ किंवा डाळिंब याला पिका पाण्याची गरज फार कमी, पण उद्या समजा तुमची इच्छा झाली की नाही तिच्यात आंतरपीक घ्यायचं किंवा अजून काही करायचं,
बरोबर. अच्छा. हां. बरोबर. हां, माझे तीनच पिकं मी ठरवलेले आहेत. भाजीपाला एक आहे मधल्या ह्याच्यात, मोरिंगा आहे म्हणजे शेवगा आहे आणि पपई आहे.
बरोबर. हम्म. तर तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे जाल तेव्हा त्यांना हे सर्व गणित सांगाल ना, तेव्हा तुम्ही मोटरचं सिलेक्शन करा आणि अडीच इंची पाईपलाईन केलेली बरी राहील.
बर. बर. चालेल.
मेन पाईपलाईनचा विषय करतोय मी, हां, म्हणजे परत नाही तर आमचे शेतकरी लोक कन्फ्यूज होतील की ठिबकसाठी जी सबलाईन कराल ती दोन इंची आणि जी मेन पाईपलाईन की ज्याला तुम्ही होल नाही पाडत ती अडीच इंची, असं
मेन पाईपलाईन. हां. हां. बर. हां. हां. बर. आणि आता हे करायचं असेल, त्याला रेनगन बसवायचे असेल तर?
बसवू शकता ना तुम्ही.
मग आता तुम्ही दोन इंची पाईपलाईनला पण रेनगन लावू शकतात आणि अडीच इंचीला पण लावू शकतात, त्याची काही अडचण नाही.
बर बर.
फक्त मोटर सिलेक्शन तशी करा.
आणि दुसरं माझं गांडूळ आपल्याकडे मिळतात असं तुम्ही बोलले होते ना?
गांडूळ असं कसं आहे माहिती आहे का, सेपरेट गांडूळ नाही देऊ शकत आम्ही. तर आम्ही काय केलं होतं की एक कॉम्बिनेशन बनवलेलं आहे की जिच्यामध्ये गांडूळ, गांडुळांचे अंडे असं कॉम्बिनेशन असतं ते.
हां हां हां. बर.
हां, आता जेव्हा तुम्ही ते तुमच्या बेडमध्ये टाकाल, आता ती त्याच्यानंतर तिथे आपोआपच गांडूळ तयार होतील.
हां. बरोबर, सांगा ना.
हां, एक सुरुवातीची प्रोसेस तेवढी थोडीशी लेंदी राहील, पण एकदा तिथे गांडूळ बनले की तुम्हाला कुठे जायची गरज नाही.
हां, मग ते कशी राहील प्रोसेस?
तर तुम्हाला जर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आम्ही आता तुम्ही तिथे गेले की आधी तर तुम्ही तुमचं शेण त्या पद्धतीने जमा करा की बाबा दहा पंधरा दिवसापूर्वीचं शेण थोडं बाजूला काढून घ्या, त्याच्यावर रोज थोडं थोडं पाणी टाका, जास्ती नाही, की ते थंड व्हावं त्याला.
हां. बरोबर बरोबर. हां.
त्याच्यानंतर तुम्ही आठ दहा दिवसानंतर ते भरा तुमच्या बेडमध्ये, बेडमध्ये आठ दहा दिवस पाणी टाका.
बर. हां.
ठीक आहे. आता बेड भरायची पद्धत मी भरपूर व्हिडिओ सांगितली आहे की काळी कचरा, बेड, खत तुमचं, परत काळी कचरा, अशा लेअरवर लेअर लावा आणि याच्यानंतर ते परत आठ दहा दिवस तिच्यावर पाणी टाका, त्याला पूर्ण थंड होऊ द्या, बरोबर.
हो, बघितले. बरोबर. हां. बर.
आणि नंतरून मग आम्ही जे पाठवलेलं किट आहे ते तिच्यात टाकून द्या.
बरोबर. बर.
हां, आता तिच्यात बघा, आम्ही जर ते पाठवल्यावर जर ते आम्ही जिवंत गांडूळ ठेवतो त्यात, पण समजा ते मरून गेले तरी शेतकऱ्यांना चिंता नाही, पण त्यात गांडुळांचे अंडे आहेत, बरोबर.
हां. हां. बरोबर. बर.
तर त्या अंड्यातनं मग ती प्रक्रिया सुरू होईल.
मग साधारण हे किट जे तुम्ही पाठवतात हे त्याचं कसं असतं म्हणजे?
ते एक अशा बॉक्समध्ये येतं.
हां, ते किती के जीचे असतात की कसं असतं ते मग?
आता समजा दोन दिवसात तीन नाही नाही आम्ही बघा आम्ही जसे गांडूळ मार्केटमध्ये किलोवर विकले जातात तसं हे नाही आहे.
हां हां. बर.
कारण काय माहिती आहे का, आम्ही जे विशिष्ट प्रकारे त्यांचं जतन करून ठेवतो अंड्यांचं, तर आता काय होणार आहे की असं बी होऊ शकतं की यातनं तुम्हाला पाच दहा किलो गांडूळ भेटून जातील किंवा एक किलो दोन किलो भेटतील, आलं लक्षात.
हां हां.
पण गांडूळ खत बनवत असताना सर्वात महत्त्वाचं असतं की आपल्याला पहिले एक गांडूळ भेटलं पाहिजे, कारण हे गांडूळ युनिसेक्स आहे, तिच्यात मेल फिमेल नाही आहे.
हां. बर.
जर एक गांडूळ जरी तुमच्या बेडमध्ये तुम्ही टाकण्यात यशस्वी झाले तर ते त्याची तिथे प्रजनन करतं.
हां. बर.
तर मग ह्या पद्धतीने तर तिच्यात हजारो लाखो अंडे असतात. मग त्यातनं तुम्हाला साधारण पंधरा दिवसाने वीस दिवसाने छोटे छोटे गांडूळ कुठे कुठे बघायला भेटतील. समजा तुम्ही तिच्यामध्ये जर गोंडपाट टाकून ठेवलंय तर गोंडपाट गांडुरांना खायला आवडतात, तर त्याची प्रगती थोडी जोरात होईल.
हां.
गोंडपाट.
गोंडपाट, जे आपले गोंडपाट असतात ना, ते तिच्यावर आथरून ठेवा सुरुवातीला वरतून, म्हणजे डायरेक्ट सूर्यप्रकाश पण तिच्यावर पडत नाही.
हो हो हो. अंथरून वरतून. बर. हां.
आणि जसं ते गोंडपाट सडतं पाण्यामुळे तसं ते गांडुरांना खायला आवडतं. तर मग ही प्रक्रिया थोडी जोरात पण तुम्हाला बघायला भेटू शकते.
बर बर.
समजा
हां.
असं तर आजपर्यंत झालेलं नाही की आम्ही हे किट कोणा कोणाला दिला आणि तिथे फेल झाला. फक्त जो टाईम आहे ना हा कमी जास्त होऊ शकतो की कोणाला पंधरा दिवसात रिझल्ट भेटले, कोणाला पंचवीस दिवसात भेटले असं.
बर. बर.
पण एकदा तुमच्याकडे कल्चर आलं, म्हणजे एक बेडमध्ये तुम्ही ह्या पद्धतीने कल्चर तयार केलं की मग पुढे तुम्हाला टेन्शन नाही.
चालेल. हां.
मग त्यातलेच गांडूळ काढा आणि दुसऱ्या बेडमध्ये टाका असं.
बर. दुसऱ्या ह्याच्यात चालेल.
ठीक आहे, चालेल, thank you.
हो, thank you. आणि त्याला काही जमिनीपासून वरती की कस काय ठेवायचं ते बघितलं.
ते सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जमिनीच्या आता हे लावलेले बेड आमचे चुकीचे आहे, कारण उंदीर वगैरे आला ना तर तो ह्या माध्यमातून मध्ये जातो, बेडूकमध्ये जातो, त्याला हे खायला आवडतं.
हां. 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 बरोबर. हां.
गांडूळ मस्त खातात, कुत्रे जाऊन खातात.
काय बोलता?
हो,
हो? अच्छा. हां.
कुत्रे तिथे जाऊन उकरतात आणि खातात त्यांना, कारण ते साईजला चांगले असतात ना.
हां.
तर तर थोडं ते सर्व सूचना दिलेली आहे की बाबा झाडाच्या दूर लावा, म्हणजे टच नको व्हायला कुठे, की बाबा कोणाला तिथे जाऊन मध्ये उडी, आता उडी समजा हा मध्यभागी असता, तिकडनं दोन तीन फुटाचं अंतर असतं, तर मग त्याला बेडकाला किंवा उंदराला मध्ये जायला जागा नसते भेटली.
हां. बर. अच्छा.
हां, तर ती सर्व सूचना दिलेली व्हिडिओमध्ये, बाकी काही नाही.
बर.
अजून काही डाऊट?
बर, चालेल. बस काही नाही. Thank you.
ठीक आहे. तर मोटरबद्दल सरांच्या मनात काही शंका होती आणि ही शंका तुमच्या मनात भरपूर असते की बाबा मोटरचं सिलेक्शन कसं करावं. तर मला वाटतं की ही व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल. आणि अशाच माहितीकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. धन्यवाद.